व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, समोर उपस्थित असणारे महिला, पुरुष वर्ग, युवक, युवती, छोटी मुलं सगळेच जण इथं आलेले आहेत. माणसाला छोट्या छोट्या गोष्टीतून मोठ्या गोष्टी मिळत राहतात आणि हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र महिला विकास मंच, त्यांची टीम, माननीय कुडाळकर मॅडम असतील किंवा इथं उपस्थित असणारी सर्वच महिलांनी हा यशस्वी करण्यासाठी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीला कालिंदी मॅडमनी सांगितलं की विधवा प्रथा बंद केली, खूप बरं झालं, नाहीतर आपल्या माता भगिनी ज्या विधवा असतील त्या दिसल्या नसत्या. म्हणजे प्रत्येक कार्याची सुरुवात आपण करायला हवी. पोवाडा म्हणताना त्या ताई म्हणून गेल्या की सावित्रीनं काय केलं, जिजाऊनं काय केलं, त्यांनी त्यांच्या काव्याच्या रूपानं सांगितलं. किंवा प्रभारी प्राचार्य असतील त्यांनी सांगितलं की पाण्यात जर तुरटी टाकली, छोटीशी तुरटी असते पण पाणी स्वच्छ करायचं काम करतं. हे कार्यक्रम म्हणजे छोट्या छोट्या तुरटीचेच तुकडे का नसावेत? म्हणूनच एवढ्या सगळ्यांना आम्हाला पुरस्कार दिला. या पुरस्कारांच्या पुरस्कार मूर्ती आहे त्यांच्या वतीनं मी आपलं मनोगत व्यक्त करते. इथं प्रत्येक बसलेली महिला असतील, पुरुष मंडळी असतील, मान्यवर असतील, गुरवसर असतील, प्रत्येकाने आपलं कार्य करून आपलं नाव मोठं केलंय. नाव आपोआप मोठं होतं पण काम करावं लागतं. त्या कामाची जी काही पोचपावती असते आणि त्या कामाला शाबासकी देणंही तितकं गरजेचं असतं आणि ते काम पुरस्कार करतात. आणि यासारख्या संस्था प्रत्येक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तीला शाबासकीची थाप देण्याचं जे काही काम केलेलं आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मला एवढंच सांगायचं आहे की छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे. माननीय वहिनी साहेब आहेत, त्याचबरोबर ज्योतिताई येऊन गेल्या. म्हणजे इथं कुठल्याही क्षेत्रातला व्यक्ती किंवा महिला आली नाही असं होणार नाही. क्रीडा क्षेत्र असेल, वैद्यकीय असेल, विधी शाखा असेल किंवा शेतात काम करणारी महिला असू दे, प्रत्येकीनं आपलं काम चोख बजावलं म्हणून तिला हा त्रिरत्न पुरस्कार देण्याचं काम या मंचाच्या वतीनं झालेलं आहे. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, सून असू दे, सासू असू दे, सासरे असू दे, दीर जाऊ, आपण भांडत बसू नये. आपण आपल्या कार्याची सुरुवात आपल्या घरातनं करूया. घरातनं जर सुरुवात झाली तर याला खूप काळ लागणार नाही. म्हणून छोट्या छोट्या गोष्टींची सुरुवात, तयारी जर आपण केली तर ते काम नक्कीच मोठं होईल. आणि या संस्थेने हा पुरस्कार देऊन माझ्या पाठीवरती जी शाबासकीची थाप दिली, कामाबरोबर मोठी जबाबदारीही मला वाटते, कारण आपल्यावरती शाबासकीची थाप दिली तर चार माणसं आपल्याकडे बघत राहतात. तो पुरस्कार, तो विचार आणि संस्कार हा पुढे जाणं गरजेचं आहे. कालिंदीताईंनी अगदी कळकळीनं सांगितलं की बाबा रे, चांगलं काम करण्यासाठी आम्ही एकत्र येत आहोत, पुढं काय होणार आहे माहीत नाहीये, पण आम्हाला चांगलं करायचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण आपल्या घरात किंवा त्या प्रभारी प्राचार्य मॅडमनी चांगलं उदाहरण दिलं, तुम्हाला सरपंच बाई म्हणून निवडून दिलं आणि तुमचा कारभार जर तुमचे पती करत असतील तर या पन्नास टक्के आरक्षणाचा सुद्धा उपयोग होणार नाही. म्हणून माझं काम मीच करायला शिकलं पाहिजे, माझी गोष्ट माझी धुरा ही मीच लढली पाहिजे. हे जेव्हा कराल तेव्हा आपण मोठे होऊ. पुरुष मंडळी बरंच काम करत राहतात, स्त्री मंडळी बरंच काम करतात, पण स्त्रियांचं कलागती कशी असते बघा, घरातलं स्वयंपाक बघायचं, मुलाबाळांचं बघायचं, पाही पाहुण्यांचं बघायचं आणि सगळं करून या गोष्टी त्या करत असतात आणि तिला मोलाची साथ आपण द्यायला हवी. आणि मला वाटते तुम्ही चांगलं काम करत असाल ना, कुटुंब, समाज, देश आपल्या पाठीशी उभा राहतो. अशी अनेक उदाहरणं आहेत. सावित्रीबाई फुलेंचं उदाहरण आहे. आपल्याला या उदाहरणामधून शिकता यायला पाहिजे. म्हणून मला जाता जाता एवढं वाटतं की या माणसांना आपल्याला ऐकायला मिळाला हा प्रोग्राम करावा लागतो आणि त्या त्यांचे विचार आपल्याला भेटतात. गुरव सर असतील, ज्यांचं आयुष्य वेचलं साहित्यासाठी, अशा व्यक्ती आपल्याला भेटतात, यांना आपण ऐकूया, अनेक चांगली चांगली पुस्तकं वाचूया. मला या पुरस्काराचं आणखीन एक विशेष महत्त्व म्हणजे या पुरस्कारावर